खंडेराव, तुझा वारसा केवळ तुझं घरदार, जमीन जुमला, शेतशिवार एवढाच नाही, तर गेल्या 10,000 वर्षांपासून कृषी संस्कृतीचा हा सतत झिरपत आलेला वारसा आहे. तो तुला असा पालीच्या शेपटासारखा खाटकन तोडून पुढे जाता येणार नाही, तोडताही येणार नाही. औद्योगिक व्यापारी महानगरी लोकांच्या उन्मलित भूतावळीत शिरणं फार कठीण नसतं. लाखो लोक ती करतच असतात. पण खंडेराव, तू इतका शूद्र नाहीस. घराला अंगण आणि दारी पिंपळ ही तुझी खरी ओळख. सगळे रस्ते आपले पाय गिळण्याची वाटच पाहत असतात, पण तुला वाचवेल स्वतःची पायवाट. ती तुला कधी सोडून जाणार नाही, कारण तूच ती तयार करतोयस. तीच घे. जहाजावरून सोडलेला कावळा जसा परत जहाजावर येतो, जशी वादळी पावसात मुंगी आपल्या पूर्वजांच्या वारुळाकडं लगबगीने धावत येते, तसा तू ये.